गणेश विसर्जन सोहळ्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम महापालिकेच्या वतीनं सुरू आहे. याची पाहणी पालिका तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री गणेश विसर्जन सोहळ्याचं नीटनेटकं नियोजन करण्यात येत असून महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील बारा विसर्जन कुंडांची पाहणी केली. यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, दीपाली काळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार तसंच सर्व विभागीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता महापालिकेच्या आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांनी हिप्परगा येथील खाण, म्हाडा विहीर, विडी घरकुल, एम I D C कुंड, अशोक चौक, पोलीस मुख्यालय विहीर, मार्कंडे उद्यान, सुभाष उद्यान, गणपती घाट, विष्णू घाट, कंबर तलाव, रामलिंग नगर विहीर, विष्णू मिल, देगाव, बसवेश्वर नगर या विसर्जन कुंडांच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली.
च्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त शहरातील महानगरपालिका हद्दीतील आणि कमिशनरेट एरियामधील जे काही सुविधा आहेत सगळ्या, मग वेगवेगळे हिप्परगा खाण तलाव असेल जिथे आम्ही मोठ्या मूर्तींचं विसर्जन करतो, किंवा इतर आर्टिफिशियल जे कुंड बनवलेले आहेत, गणपती घाट असेल, विष्णू घाट असेल, किंवा इथे कंबर तलावाला जे काही आम्ही व्यवस्था केलेल्या आहेत, या सगळ्यांचा मी आणि पोलीस आयुक्त श्री राजकुमारजी दोघेजण आहेत, आमच्या टीम्स आमच्याबरोबर आहेत. तर ज्या काही आवश्यक सूचना होत्या त्या आम्ही दोघांनी आमच्या आमच्या टीम्सला दिलेल्या आहेत आणि यापुढेही सगळ्या विभागांच्या समन्वयामधून हा जो काही गणेशोत्सव आपला यावर्षीचा आहे तो अत्यंत निर्विघ्न आणि सुरळीत, लोकांना, नागरिकांना काही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पार पडेल अशी.
गणपती विसर्जनासाठी महापालिकेनं तयारी केली असून विसर्जनाचं काम अंतिम टप्प्यात आहे. मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणं, झाडांच्या फांद्या तोडणं तसंच लाईटची व्यवस्था, त्याचबरोबर श्रींच्या मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी गाड्यांची आणि कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात येत असून शहरातील एकूण चौऱ्याऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात येणार आहेत.